महापालिकेच्या जागेवर बीओटी तत्वावर सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणची संरक्षक भिंत कोसळल्यानं चार घरं जमीनदोस्त झाली. नवा मोंढा रस्त्यावरील खोब्रागडे नगरमध्ये ही घटना घडली. सुदैवाने घरात कोणी नसल्याने जीवितहानी टळली. नवा मोंढा रोडवरील शासकीय गोडाऊनची जागा महापालिकेने आपल्याकडे घेतली. या ठिकाणी बीओटी तत्वावर मोठे व्यापारी संकुल बांधण्याचे काम सुरू आहे. जेसीबीने खोदकाम करताना संरक्षक भिंत कोसळली. या भिंतीसोबत चार घरे जमीनदोस्त झाली. घराला सकाळपासून तडे जात असल्याने आणि माती खचत असल्याने नागरिक घराबाहेर पडले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे जीवितहानी टळली. संरक्षक भिंत कोसळल्याने भिंतीसमोरील आणखी दहा ते बारा घरे पडण्याचा धोका कायम आहे. या ठिकाणच्या रहिवाशांनी याआधी आंदोलनही केले होते. मात्र तरीही खबरदारी न घेता खोदकाम सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला. जोपर्यंत नवीन घरं बांधून देत नाही आणि सुरक्षेच्या उपाययोजना केल्या जात नाहीत तोपर्यंत बांधकाम करू न देण्याचा इशारा रहिवाशांनी दिला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. आयुक्तांनी चौकशी करून नियमानुसार बांधकाम नसल्यास कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान माध्यमांना प्रतिक्रिया देताना एक जण मध्ये बोलत असल्याने त्याच्यावर अशोक चव्हाण चांगलेच संतापले. आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर आणि आमदार हेमंत पाटील यांनीही भेट देऊन पाहणी केली.
नेमकं ह्याचा दोषी कोण आहे किंवा काय झालेलं आहे आणि एखादा मोठी घटना दुर्घटना घडली असती मग ती फार मोठी हानी झाली असती.
सर हा
त्यामुळे इथे जीवित हानी नाही आहे हे एक त्यातलं महत्त्वाची बाब आहे, परंतु दक्षता घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
कारण सर, हा गंभीर प्रकार एक सर, मिनिट.
अनेक.
जीवितहानी सर, हा होण्यापेक्षा गंभीर आता काय प्रकार तर घडू नये. एक एक मिनिट सर, हा गंभीर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
ए राजकारण करायचं नाही कोण, चोप बसा इकडे. हां.
सर, हा गंभीर प्रकार घडू नये.
आणि सुदैवाने याच्यामध्ये मनुष्यहानी काही झाली नाही. परंतु आम्ही नेहमी सांगत होतो, याच्यात राजकारण कोणी करण्याचा विषय नाही आहे, परंतु नांदेडमधल्या जमिनी जे बिल्डरच्या घशात घात घातल्या गेल्या त्याच्यातलं एक पाप या निमित्तानं उघडं झालेलं आहे. मी जी माहिती घेतली, आमचे माजी महापौर, माजी आमदार कोकणा साहेब असतील, इथं माजी नगरसेवक मंडळी असेल, त्याच्यामध्ये तीस फुटाचा रस्ता पूर्वी हमालपुऱ्याला प्रकाश मुधोळकराच्या घरापर्यंत जाईल अशा पद्धतीचा रस्ता त्या प्लॅनमध्ये आहे. तो देखील रस्ता बंद करून आणि कोणालाही जनतेला दिसू नये अशा पद्धतीचे सगळे टीन शेड बाजूला लावून या ठिकाणी काम चालू आहे. आता आपण बघितलं, जो बीम कोसळला आहे, जी भिंत कोसळली, त्या भिंतीला परमिशन कशी दिली, त्या भिंतीपासून घराचं अंतर किती आहे? तुम्ही एखाद्याने घराची परमिशन मागितली तर त्याला इंच इंच लावून मोजता, आणि इथं गरिबाच्या घराच्या जवळ भिंत बांधताना गरिबाच्या दारात एकदम भिंत बांधायला परवानगी दिली कशी? मुळात त्याची चौकशी झाली पाहिजे. ही महसूलची जमीन अगोदर कोणी घेतली, नंतर कशी विकली? एकीकडे महसूलचा कायदा आहे की अशा पद्धतीच्या जमिनी खाजगी बिल्डरला देण्यात येऊ नये, मग दिल्या कशा? या सगळ्या गोष्टीची चौकशी, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. या लोकांचं पुनर्वसन पक्क्या घरासहित सरकारने केलं पाहिजे, महानगरपालिकेनं केलं पाहिजे आणि दोषी अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या बिल्डरने ज्या पद्धतीने हे काम केले त्या बिल्डरकडून यांच्या घराचा मावेजा वसूल केला पाहिजे. दुर्दैवानं जीवितहानी झाली नाही ही बाब अतिशय जरी चांगली असली तर त्या लोकांचे संसार उघड्यावर आले ही बाब अतिशय गंभीर आहे.
साहेब, या ठिकाणी जे
साहेब, शहरातील अनेक असे अनेक असे प्रॉपर्टीज आहेत ते बीओटी तत्वावर अ, महापालिकेने खाजगीकरण करण्यात आले.
आम्ही नेहमीच,
आणि हे कोण दिलं साहेब ड्युटीचं दर अशा?
अहो तुम्हाला सगळं माहिती आहे, मी कोणाच्या नावाचा उल्लेख करायची गरज नाही. उद्या निवडणूक आहेत, मी वारंवार सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड महापालिकेच्या क्षेत्रात अशोक चव्हाणांनी एक गुंठाही एक इंचही जागा शिल्लक ठेवली नाही. जे पद्मश्री शामरावजी कदमांच्या काळामध्ये कलामंदिर बांधला, पण कलामंदिरचा इतिहास काढा, एक एक रुपया शेतकऱ्यांकडून जमा करून ते कलामंदिर बांधलं की सांस्कृतिक चळवळ जिवंत राहिली पाहिजे. आज तिथे तीन चारशे कोटीचा व्यवहार करून ती जागा दिली, कुठल्या तरी सन्मान टावरवाल्याला महात्मा फुलेची मार्केट दिली, तरोडेकर मार्केट दिली. हा जो काही उद्योग आहे कोटीत कमवायचा आणि हजारात खर्चायचा, त्याचं हे पाप या निमित्तानं उघडं पडलेलं आहे.
साहेब, मला सांगा.